माजी आमदार स्वर्गीय संजय बंड यांच्या अर्धांगिनी प्रीती बंड यांनी दर्यापूर येथील आसरा माता मंदिर येथे सदिच्छा भेट देऊन आरती केली. त्यावेळी त्यांनी आरती झाल्यानंतर आपल्या मनोगतात स्त्रीमध्ये किती शक्ती असते आणि ती शक्ती कशी वापरायची ती स्त्रीच्या हातात असते. स्त्रियांचा सहभाग हा कोणत्याही कामाला पूर्णत्वास नेतो. त्यामुळे स्त्रीशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होत नसून स्त्रीला सोबत घेणे खूप गरजेचे आहे असे मत मांडले.
उशीर झाला. सायत या गावात गेली होती आणि तिथे सर्वांची इच्छा होती की प्रत्येक मंडळात जावं आणि चार पाच मंडळं फिरता फिरता मला सहजच वेळ कधी निघून गेला आणि किती वेळ झाला हे कळलं पण नाही. सारखे फोन येत होते पण मी तो फोन थोडासा बाजूला ठेवला कारण तेव्हा आरती सुरू होती. सर्वात प्रथम मी आभारी आहे सर्वांची की तुम्ही मला इथे बोलवलं. दर्यापूर हे गाव माझ्या अगदी जवळचं गाव म्हटलंय या अर्थाने नाही की कारण सामदा आणि मी तराडची असल्यामुळे हाही एक विषय.
त्यावेळी आसरा माता मंदिर दर्यापूर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर सुनील डिके यांनी सर्वांचे आयुष्य निरोगी व भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा दिल्या. त्यानंतर रोहित बायस्कर यांच्या निवासस्थानी बैठक घेऊन राजकीय चर्चा करण्यात आली. यावेळी प्रीती बंड यांच्या समवेत मिथुन सोळंके, निलेश जामठे, शिवसेना तालुका प्रमुख दर्यापूर सुनील डिके, युवासेना उपजिल्हा प्रमुख अंकुश कावडकर, सहकार सेना तालुका प्रमुख गणेश लाजूरकर, उपतालुका प्रमुख योगेश बुंदे, प्रकाश राऊत, सुनील जुनघरे, मंगेश बोरकर, निलेश पारडे इत्यादी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha News, दर्यापूर.